नमस्कार, मी आज आपल्यासमोर अनंत राऊत यांची मित्रकविता घेऊन आलेली आहे. कधीकधी आपल्या जीवनामध्ये असा प्रसंग येतो की त्या क्षणी आपल्यासमोर संपूर्ण अंधार पसरतो, आपला श्वास कोंडतो, आपणाला काय करायचं हे सुचत नाही. आणि अशा वेळी श्वास कोंडलेल्या या मनाला एक मित्र ठोक्यासारखा आपल्या जवळ येतो, आपल्या हातात हात देतो आणि सांगतो, घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव सोबत आहे. आणि अशा मित्रासाठी ही मित्र कविता. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा. बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन पुन्हा, मैतरी चाटते गाय होऊन पुन्हा. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.